राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी या रानात शेळ्या चारत असताना एका अनोळखी पुरुष इसमाने फिर्यादीच्या उसात फिर्यादीस ओढून नेऊन मारहाण करून धमकावून फिर्यादीच्या गळ्यातली मणिमंगळसूत्र आणि कानातील टॉपची जबरी चोरी करून निघून गेला. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अशा प्रकारचे जबरी चोरीचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे पथक तयार करून जबरी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील police head constable Sandeep Nalawade आणि police head constable Somnath Gunde यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की मिरज ते बेडग रस्त्यावर रोडवरील एन एच एकशे सहासष्ट हायवेच्या पुलाजवळ आप्पासाहेब माळी राहणार बेडग हे चोरीचे सोने विक्री करण्याकरिता घेऊन येऊन थांबला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांच्या पथकाने मिरज ते बेडग रोडवरील एन एच एकशे सोळा हायवेच्या पूल परिसरामध्ये जाऊन निगराणी करत असताना एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला आणि मिळालेल्या माहितीमुळे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव अप्पासाहेब बाळू माळी, वय वर्ष पंचेचाळीस, व्यवसाय मजुरी, राहणार लकडे प्लॉट, मंगसुळी रोड, बेडग, तालुका मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश करून पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याने लोअरच्या उजव्या खिशामध्ये एका प्लास्टिकच्या लहान पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. सदर दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सदरचे सोन्याचे दागिने हे त्यांनी वीस दिवसांपूर्वी डफळापूर ते कोके रोडवरील असल्या उसाच्या शेतीजवळ शेळ्या शेळ्या चारत असणाऱ्या महिलेच्या उसात नेऊन धाकून तिच्या गळ्यातील आणि कानातील सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आणि ते हेच दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत जत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहेत. प्रतिनिधी कौतुक नागवेकर.